इचलकरंजीतील कामगार चाळ परिसरात झालेल्या दोन गटातील हाणामारी प्रकरणात फरार असलेल्या साहिल फणीबंदला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान पोलिसांनी फणीबंदला तपासासाठी कामगार चाळ परिसरात फिरवलं, त्यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती.
पंधरा जूनला इचलकरंजीतील जर्मनी टोळीनं भाग्यरेखा चित्रमंदिरासमोरील कामगार चाळ परिसरात दहशत माजवली होती. त्यावेळी जर्मनी टोळीतील गुंडांनी एका युवकाला दमदाटी केली. याची कुणकुण लागताच जमावानं जर्मनी गँगवर प्रतिहल्ला केला होता. या हल्ल्यात तिघेजण जखमी झाले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या होत्या. स्तवन आवळे याच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह शुभम पट्टणकुडे, सचिन घोरपडे, साहिल फणीबंद, सूरज पाटील यांच्यासह सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी पट्टणकुडे, घोरपडे आणि पाटील या तिघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे, तर साहिल फणीबंद फरार होता. तब्बल नऊ महिन्यानंतर फणीबंदला पोलिसांनी अटक केली. आज त्याला तपासासाठी इचलकरंजीतील कामगार चाळ परिसरात फिरवण्यात आलं. पोलिसी खाक्या बघितल्यानंतर गुंडगिरी करणारा साहिल सुतासारखा सरळ आला.